नमस्कार मित्रांनो, चॅप्टर दोन मध्ये आपण शेअर मार्केटच्या बेसिक संकल्पना शिकल्या. आज आपण ट्रेडिंगचे प्रकार समजून घेणार आहोत. सर्वात पहिले डिलिव्हरी ट्रेडिंग. डिलिव्हरी ट्रेडिंग म्हणजे तुम्ही एखादा शेअर खरेदी करून तो काही दिवस, आठवडे किंवा वर्षभर ठेवता. यात तुम्हाला कंपनीचे डिव्हिडेंड मिळू शकतात आणि दीर्घकालीन गुंतवणुकीतून संपत्ती वाढते. दुसरे, इंट्राडे ट्रेडिंग. इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे एका दिवसात खरेदी विक्री करणे. सकाळी शेअर खरेदी करून संध्याकाळी तो विकावा लागतो. यात नफा पटकन मिळू शकतो, पण जोखीमही जास्त असते. म्हणून डिसिप्लिन आणि स्टॉप लॉस खूप महत्वाचे आहेत. तिसरे, फ्युचर्स ट्रेडिंग. फ्युचर्स म्हणजे भविष्यात ठराविक किमतीला खरेदी विक्री करण्याचा करार. उदाहरणार्थ, तुम्ही आजच करार करता की पुढच्या महिन्यात रिलायन्सचे शेअर्स ठराविक किमतीला खरेदी कराल. यात लीव्हरेज असतो, म्हणजे कमी पैशात मोठा व्यवहार करता येतो. चौथे, ऑप्शन्स ट्रेडिंग. ऑप्शन्स म्हणजे तुम्हाला हक्क मिळतो पण बंधन नसतं. कॉल ऑप्शन म्हणजे शेअर खरेदी करण्याचा हक्क, पुट ऑप्शन म्हणजे शेअर विकण्याचा हक्क. ऑप्शन्समध्ये अनेक स्ट्रॅटेजीज असतात, जसे covered call, straddle, iron condor. हे ॲडव्हान्स्ड ट्रेडर्स वापरतात. पाचवे, कमॉडिटीज आणि फोरेक्स ट्रेडिंग. कमॉडिटीज म्हणजे सोने, चांदी, तेल, धान्य यांचे व्यवहार. फोरेक्स म्हणजे चलनांचे व्यवहार, जसे डॉलर विरुद्ध रुपी. हे मार्केट्सही मोठे आहेत आणि जागतिक पातळीवर चालतात. तर मित्रांनो, हे आहेत ट्रेडिंगचे प्रमुख प्रकार. डिलिव्हरी ट्रेडिंग दीर्घकालीन गुंतवणूकदारांसाठी योग्य आहे, इंट्राडे ट्रेडिंग जलद नफा शोधणाऱ्यांसाठी आणि फ्युचर्स व ऑप्शन्स ॲडव्हान्स ट्रेडर्ससाठी. पुढच्या अध्यायात आपण टेक्निकल बेसिक्स शिकणार आहोत, candlestick chart, support resistance, trend lines आणि मुव्हिंग ॲव्हरेजेस.